सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व गुरुजन वर्ग आणि प्रिय विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आत्ता हे पाचवीचे इटुकले पिटुकल्यांनी इतका छान कार्यक्रम केला आहे की तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर मला खूप आनंद दिसत आहे. आता तुमचा हा आनंद तसाच राहावा म्हणून मी पुढे आले, मी तिथं मागे नाही उभी राहिले. आता नेहमी तुम्हाला असं वाटतं की इथं मैदानावर आलं की एक भलं मोठं भाषण होणार, तर तुमच्यापैकी काही विद्यार्थी ते ऐकणार, काही जण नाही ऐकणार. मग असं होऊ नये, थोडंसं वेगळं करावं म्हणून मी तुमच्यासमोर उभी आहे. आता मला एक सांगा, मी जिथं उभी आहे मला इथे कुठेच लाईट किंवा बल्ब चालू दिसत नाहीये. तुम्हाला दिसतं? कोणाला दिसत नाही, बरोबर? मग मला सांगा, जर बल्ब नाहीये, लाईट नाहीये, मग एवढा उजेड कसा पडला आहे? कोणामुळे? सूर्यापासून. मग मला एक सांगा की जर सूर्य उगवलाच नाही तर सगळीकडे काय होईल? अंधार होईल. मग आता तुम्हाला हे माहिती आहे का की हा जो सूर्य आहे तो आपल्यापासून किती लांब आहे? माहिती आहे? ठीक आहे, जरा अवघड आहे त्यामुळे मीच सांगते. सूर्य आपल्यापासून 14 कोटी 95 लाख 97 हजार आणि 890 किलोमीटर एवढ्या अंतरावर आपल्यापासून लांब आहे. तरीही आपल्याला सूर्याचा प्रकाश मिळतो, उष्णता मिळते, बरोबर? आता मला एक सांगा की सूर्य कधी उगवतो रे? सकाळी म्हणजे कधी? पहाटे उगवतो, बरोबर? पण मग आणि मावळतो कधी? संध्याकाळी. मग सूर्य जेव्हा उगवतो तेव्हा काय झालं असं आपण म्हणतो? सूर्योदय झाला. आणि सूर्य जेव्हा मावळतो तेव्हा काय झालं? सूर्यास्त म्हणतो. आता बघा, तुम्ही रात्री आकाशामध्ये, रात्रीच्या वेळेस आकाशाचं कधी निरीक्षण केलं आहे? काय दिसतं? चांदण्या दिसतात. अजून चंद्र दिसतो. मग मला एक सांगा, हा जो चंद्र आहे तो पूर्ण गोलाकार दिसतो? नाही दिसत? दिसतो. आणि नंतर काय होतं? नंतर एका दिवशी चंद्र पूर्ण गोलाकार दिसतो तेव्हा काय असते? पौर्णिमा असते. आणि पौर्णिमेनंतर हा चंद्र कमी कमी होत जातो. कधी तो अर्धा होतो, कमी होतो, कमी होतो आणि शेवटी एका दिवशी तो दिसतच नाही. तेव्हा काय असते?
अमावस्या. म्हणजे पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, ह्या भौगोलिक घटना आहेत, त्याचा कोणत्याही अंधश्रद्धेशी संबंध नाही. पण आपल्याकडे बऱ्याचदा आपण असं म्हणतो की आज अमावस्या आहे, आज हे नाही करायचं, आज रात्री बाहेर जायचं नाही. मग ह्या सगळ्या आपल्या अंधश्रद्धा आहेत, ह्या सगळ्या भौगोलिक घटना आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे वेगवेगळी ग्रहणे होतात. कोणते ग्रहण होतं रे? सूर्यग्रहण होतं, चंद्रग्रहण होतं. मग ह्या ज्या सगळ्या घटना आहेत, सूर्योदय, सूर्यास्त, त्याच्यानंतर पौर्णिमा, अमावस्या, सूर्यग्रहण, चंद्रग्रहण, या सगळ्या घटना आपल्यासमोर भौगोलिक निसर्गतः ज्या घडत असतात. मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कशा माहिती झाल्या? माहिती कशा झाल्या आपल्याला? ही माहिती कोणी दिली? भूगोल म्हणजे नेमकं कोणी? भूगोल विषयाचे अभ्यास करणारे वेगवेगळे तज्ञ आहेत, वेगवेगळे लोक आहेत की ज्यांनी याचा अभ्यास केला आणि आपल्यासमोर ही सगळी माहिती मांडली. मग तुम्हाला माहिती आहे का की अशा अनेक व्यक्ती आहेत की ज्यांनी या भूगोलाचा अभ्यास केलेला आहे, भौगोलिक घटनांची आपल्याला माहिती करून दिलेली आहे. पण त्यात एक व्यक्ती ज्यांचं नाव आहे डॉक्टर CD Deshpande. काय नाव? Doctor CD Deshpande. कोण होते हे? तर डॉक्टर CD Deshpande यांचा जन्म कोल्हापूरमध्ये 14 जानेवारी 1912 रोजी झाला. काय केलं त्यांनी? तर ते एक शिक्षक होते, शिक्षण तज्ज्ञ होते, भूगोलाचे अभ्यासक होते आणि त्यांनी भौगोलिक घटनांचा अभ्यास करून, संशोधन करून वेगवेगळ्या घटनांची माहिती आपल्याला करून दिलेली आहे. आणि म्हणून त्यांचा जन्मदिवस 14 जानेवारी हा दिवस भूगोल दिन म्हणून साजरा केला जातो. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये 14 जानेवारी 1990 रोजी सर्वप्रथम भूगोल दिन साजरा करण्यात आला आणि त्याच्यानंतर मग ही प्रथा सुरू झाली. आता हे एक कारण आहे भूगोल दिन साजरा करण्याचे. आता दुसरं जे कारण आहे ते थोडं भौगोलिक आहे. आता बघूया तुम्हाला भूगोलाचं किती ज्ञान आहे. आपली ही जी संपूर्ण सृष्टी आहे ती कोणत्या ग्रहावर आहे? पृथ्वी ग्रहावर. कशी आहे रे ही पृथ्वी? पूर्ण गोल? मग कशी? पृथ्वीचा जो आस आहे तो थोडासा कललेला आहे आणि पृथ्वीच्या मध्यातून एक वृत्त गेलेला आहे. कोणतं? व्हेरी गुड, विषुववृत्त. मग या विषुववृत्तामुळे काय झालं?
पृथ्वीचे दोन भाग झाले, दोन गोलार्ध तयार झाले, एक उत्तर गोलार्ध, दुसरं दक्षिण गोलार्ध. आणि मग काय होतं की सूर्यासमोर ही जी पृथ्वी आहे ती अशी स्थिर असते का रे? मग ती काय करते? फिरत असते. पृथ्वी स्वतःभोवती फिरते, त्याला काय म्हणतात? परिवलन. आणि पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता ती कोणाभोवती फिरते? त्याला काय म्हणतात? परिभ्रमण. मग हे लक्षात ठेवा की पृथ्वी सूर्याभोवती परिभ्रमण करताना वर्षातील 6 महिने उत्तर गोलार्धात आणि 6 महिने दक्षिण गोलार्धात सूर्यासमोर असं झुकलेला दिसतो. तर सूर्याच्या या भासमान भ्रमणाला अयन असं म्हणतात. मग कधी होतं हे? तर 22 सप्टेंबर ते 22 डिसेंबर या काळामध्ये पृथ्वी जो गोल आहे तो असं दक्षिणेकडे असा कललेला आपल्याला दिसतो, त्याला.